महाड तालुक्यातील चिंभावे बौद्धवाडी इथं सीबीएसई बोर्डचं नर्सरी ते 12वी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स आणि IT विभाग वसतिगृह इमारतीचा तसंच नियोजित शाळेचा शुभारंभ, भूमिपूजन व शाळेच्या नियोजित इमारतीच्या फलकाचं अनावरण माजी आमदार तथा All India Organisation of Chemist and Druggist अध्यक्ष डॉक्टर जगन्नाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालंय. त्यावेळी त्यांनी पदवीधर माजी विद्यार्थी शिक्षक पालक संस्थेचे अध्यक्ष तथा प्राचार्य सुधाकर खैरे सरांनी उचललेलं हे पाऊल यशस्वी होणारच असं उपस्थितांसमोर प्रतिपादन केलं.
आमचे बिनविरोध अध्यक्ष आहेत. अनेक लोकांना त्यांनी मदत केलेली आहे आणि आमच्या न्यू हायस्कूलचे जे माजी विद्यार्थी आहेत, माझे वैयक्तिक संबंध आहेत, त्यांचं सर्व कुटुंब मला मानतं. त्यांचा मुलगा असो किंवा संबंध नातेवाईक असो, ते पण, कारण आप्पा शिंदे प्रत्येकाला सांगतात की खैरे सर माझे गुरु आहेत. आणि ज्यावेळी नातेवाईकांना सांगितलं की खैरे सर माझे गुरु आहेत, का ते जर आप्पांचे गुरु आहेत तर आमचे पण गुरु आणि सगळे त्या मला वंदन करतात. आप्पांनी सांगितलं, सर तुम्ही डेअरिंग करा, कठीण आहे पण मी तुमच्या पाठीशी आहे, काय चिंता करू नका. आणि मग मी निर्णय घेतला आणि कामाला लागलो. ही शाळा आणि अशा प्रकारे आज भूमिपूजन आपल्या सर्वांच्या उपस्थित होत आहे. हा 20 कोटीचा प्रोजेक्ट आहे. इथं CBSE Delhi board ह्याची नर्सरी ते 12वीपर्यंत आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अशी आमचा संकल्प आहे. आमचे 15 डायरेक्टर आहेत आणि इथं वसतिगृह पण काढायचा माझा विचार आहे, कारण वसतिगृह काढलं तर शहरातून सुद्धा मुलं येतील. मी या गावात आलो, आमच्या सरपंचांना लोकांना लोक एवढे भारावून गेले, हो खैरे सर तुम्ही मोठं काम करताय, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आजपर्यंत मी बघितलं प्रत्येकाने मला सहकार्य केले.